चल ना लवकर चल ना.
अहो, हळू ना. अरे गरज नको.
मध्ये ना दरवाजा मरत नाही, दरवाजा पण पाहिजे हवे. मी तुला आज असं घालणार आहे, असं घालणार आहे का परत तू पार इतकी नवल होईल तुला का माप नाही.
हो का?
जगाचे वेगळं म्हणजे दुसऱ्याचे वेगळं घालणार आहे मी आज.
हो का?
इतकं भारी घाली, इतकं भारी घाली, जर घातल्या घातल्या जर नाही तू खुश झाली तिच्या आईला मग मा नाव बदलू तुम्हाला शिरपतराव म्हणू नको.
आज नम नेमकं नवीन काहीतरी वाटेल, लई खुश झाला तो ना.
तर खुश म्हणजे आज नाही ना, आज घालणार म्हणजे घालणार, शंभर टक्के घालणार.
घाल ना पटकन.
आज बिगर घालले तर जाणारच नाही मी.
मग घाल ना पटकन.
हा हं? जरी घात तर घातलं तर तू इतकं हसीन, इतकं हसीन, तुला दर दर हसीन.
हम्म. हो का?
हा म्हणजे आजपर्यंत तुला मग घातले, नवीन नवीन घालतो मी.
मग का घालतो? घाल ना पटकन.
अगं थांब ना, अजून
मला अं, गप्पा गप्पा टाइम घालतो आणि कोण जर पाहिलं तर लय वाटोळं होईल माझं.
अजून वर काढायची ती. मग
माझं एक तर नवरा घरी आहे.
अरे कुणी आलं ना पण घालायचा चान्स तरी मी सोडणार नाही आज, घालूनच घेणार नाही.
हम्म. हो का? त्यांच्या देखत बाबू
मग त्याला काय हं? अरे घालून पण तू स्टँडवर जाऊन हिंडली ना तरी काय फरक पडणार नाही.
स्टँडवर तू पागलच का?
हा मग
स्टँडवर घे असं स्टँडवर घेतात का? तू घालतो का एकदा सांग.
बरं घालू का?
हा घाल. बाई एवढं मस्त, मी तर पहिल्यांदाच घालते.
तुला काय म्हणलो घालताना तू खुशच होशील.
बाई बाई लय मस्त आहे ना.
हं? बरं झाले.
मी तर आ- पहिले घातलंच नव्हतं.
हं? हो.
बाई पहिल्यांदा घातलं तर लयच मस्त वाटलं, लय गोड वाटलं.
हा?
हा लय भारी,
आहे का नाही तुला काय वाटलं? मला पहिल्यांदा घातलं का तुला गोडच वाटेल.
लय मस्त,
मी काय तुला कसं वाटायला लागलं?
लय गोड बाई, लय मस्त.
हं?
कोणचा आवाज? हो काका, काय चाललंय?
मी ना कोण कोणाला घालीतच नाही, पण मला मला ठरलं होतं.
कोण येत?
हो का?
शिरपे शिरपे शिरपे
शिरपतराव बाहेर या.
बाई लय गोड वाटलं.
हो शिरपतराव, काय गोड वाटलं?
लय गोड वाटलं म्हणती. या. हा बाया लुटायला ते नुसत्या.
हो बाई, मंदी पण होती काय मधी?
हा
हा ना.
हा मंदी
काय
त्या काय
काय नवऱ्याला जर माहित झालं तर काय होईल? ते शिरप्या सोबत खुशाल मध्ये काय मग बोलू राहिले काय नाही.
काय घातलं घातलं हा
काय बोल राहिलो मग तुमच्या इथं ऐकायला येतं का?
मग काय म्हणते तू? अगं मी चालले ते माझ्या शेतात, पण तो आवाज ऐकू आला म्हणून थांबले.
हम्म. हो का?
हा तू काय म्हणते, लय गोड वाटलं, लय गोड वाटलं.
तुम्हाला काय सांगायचं आता गोड वाटलं तर?
मी सांगायसारखं पण नाही का?
हा ना.
नाही.
आई
काय बोकळा बाई तू, काय संशय का तुझं?
तुम्ही तर बोलूच नका हो, मला माहिती तुम्ही कसे.
नाही मी मी सगळं ऐकलं तुमचं काय चाललं होतं.
तिथं ती जरा आ-
ती म्हणे पहिल्यांदाच घातलं गोड वाटू राहिलं.
काय होतं बघा, आमचं पहिलं आहे, पण तिचा रात्री बर्थडे असल्यामुळं मला काय करताच आलं नाही.
हा
म्हणजे बर्थडेला तुम्ही करणार होते?
हो.
हा पण बर्थडे करता नाही आलं. मग बर्थडे रात्री झाला आणि मग तिला जेव्हा घातलं ना,
एवढं काही बस काही एवढं गोड वाटलं मला लय बाई, मी तर पहिल्यांदा घातलं.
ये ये अहो हे लय चक्रम पोर दिसली मला.
हे तर काही लाजच नाही. तिच्या नवऱ्याला सास सासऱ्याला सांगावं लागेल तेव्हा कळेल तुला कसं गोड लागत.
हा ना.
मग घातलं चांगलंच वाटलं तर मग म्हणलं मी पहिल्यांदाच घातलं.
काय काय घातलं?
हा तो लग्न झाले ना चार पाच वर्ष.
हो. पण हे पहिल्यांदाच घातलं ना मी, घालेल नाही अजून.
तरी तिच्या नवऱ्यानं हम्म, घालेलं नाही. मी मी घातलं,
किती गोड वाटलं बाई.
तिच्या नवऱ्यानं माझ्यासारखं नाही घातलं.
नाही
म्हणजे
नाही नाही,
यानं लय गोड घातलं.
हम्म.
येडी त्याला चार पाच पोर आहे, दोन बायका आहे.
मग मला काय मग मला काय करायचं?
अहो हा असंच करतो, बाय आणतो इकडे.
मग तुम्हाला काय फरक पडला?
काय फरक म्हणजे?
बरं म्या घातलं, म्या घातलं तुला, मग तुमचं काय पोट दुखलं?
मला गोड वाटलं. हा
येडी झाली का तुम्ही? दुसऱ्याची बायको आहे ती, दुसऱ्याची बायको आहे ना.
हं? मग हा हा सुद्धा ना बायको दुसऱ्याची.
आणि मग
मग मी काय तिच्या संग लग्न केलं काय?
हे शोभत नाही तिच्या नवऱ्याला, तिच्या घरच्या माहिती झालं तिला सोडून देतील.
जर तिच्या नवऱ्याने जर पाहिलं घाल घालेल ना तर तिचा नवरा किती खुश होईल,
लय माझ्या
हा
लय खुश होईल.
नवरा वाटणार बी नाही यानं घातलं म्हणून.
तुला सोडून देईन तो नवरा फारकती देईन, अशा तो घर बरबाद होईन.
हा हा,
सोडणार नाही माझा नवरा मला.
मी ना तिला भरती आणून घाला बी येणार नाही.
हा हे म्हणतो घेऊन हिंड म्हणे
काय
घातलेलं
बाई कसं बाई काय
उलट लोकांना दाखव चाल कसे पत्रावनं घातलं आणि लई पार्टी आणून सुद्धा.
गोड वाटलं.
पण तू आज नाही या ना सुद्धा काय लाज सोडली. काय बोलू राहिले तुम्ही? काय शोभत का हे?
जसं हिचं लग्न झालं ना तशी आमची ओळख झाली. आज घालीन उद्या घालीन, आज घालीन उद्या घालीन, मोका सापडा ना.
ते मोकच भेटे ना आम्हाला घालायला.
ही कॉपी कोणाची माहिती का? आमची आहे. आणि तुम्हाला इथं
मग जाय ना असं,
मग काय झालं मग मग काय
जागा भेटली का?
मग जाय ना असं.
झालं?
तुम्ही जायचं कुठं वाड्याला
हं?
तुम्ही माझी मैत्रीण आहे, मग काय झालं?
रानाला? अय मैत्रिणी अशा कामाला मी साथ देणार.
उलट ए बाई, ए ए बाई, उलट तुमचं कुप कुपीचं उद्घाटन केलं आम्ही.
हा
मग याच्या पुढे काय बोलायचं उद्घाटन?
उद्या ना मोठं कुलूप आणते लावून घेते इथं.
ते कोपिलचा हा दरवाजा नाही कुठे कुठे लावता.
ए बाई, उद्या दरवाजा लावण्यात दरवाजा लावण्यात काय, फक्त आमचं आजचं काम पुरतं झाले, आमचं काम भागलं.
उघडा दिसला आम्ही घुसलो, झालं आमचं.
सहा महिन्यापासून आम्ही हवे ते सापडत होतो टायमिंग ना, चान्स फक्त आज भेटला.
चान्स चांगला चान्स मार राहील तुम्ही नाही का?
हं?
तिच्या नवऱ्याला सांगत मी तो हातपाय तोडायला लावते.
बरं बाई, तुम्हाला घालायचं का?
हा दगड घालू का तो डोक्यात?
माझा नवरा सांगलं तर माझा नवरा म्हणलेच गोड आहे,
बाई तुला जर घातलं तर तुला सुद्धा लय गोड वाटेल.
तुम्हाला बी घालू शकतो तो.
मला नाही घालायचं.
मला काही
मला
माहिती मला माहिती बाई, आधी घालून बसेली.
मला प्रॉब्लेम नाही काही.
ऐ, मला नवरा आहे, पोर आहे, मला सगळं आहे, मला काहीच कमी नाही.
बाई बाई बाई, तो नवऱ्याचं घातलं का दुसऱ्याचं कोणचं घातलं?
घालून बसेल त्या खरंच.
अबा नीट बोलायचं बरं का शिरपतराव, नाही ते पाहिलं काय डोक्यातच घालेन
कोणा कोण घालून घेतलं
नाही, नवऱ्याचं
तुमच्या.
ते मरेल तो, तो मरल.
घातलं का दाजीनं घातलं?
नाही नाही नीट बोलायचं माझ्या संग. मी पाहिलं ना मग डोक्यात बसेन मी.
वीट आहे ती रक्त का डोक्यात देत्या बाई खाली काय एवढं खोल पाय.
हा ना
मग नीट बोलायचं.
नाही नाही, मी काय म्हणतो, मी चांगलं सर, तुला नवऱ्यानं घातलं का कोणी दुसऱ्यानं घातलं?
हा तुम्ही घातलं
म्हणजे काय घातलं? काय घातलं?
आमचं कसं
लय गोड आहे,
नाही नाही काय घातलं?
आहे, म्या घातलं ना तुला.
गोड वाटलं.
तुला ते लाजच नाही का? मी ना त्या घरचे ना संध्याकाळी.
बरं गाव बाई, हो बाई, तुम्हाला घातलं तुम्हाला लय गोड वाटलं असेल ना.
अरे बाबा तू नीट बोलतो का नाही? लाकूडच काढीन पाहिलं की.
निघ इथून.
बरं तुम्ही तुम्ही वयाच्या कापून घालताय?
काय काय घातलं? काय काय घालत्या? हा काय घालत्या?
अरे पहिल्यापासूनच घालती,
काय घाल सांग सांग.
हा का?
मला माहिती.
हा काय घालते?
लग्न लग्न
ती एक तिला धाक नाही काही, घरच्या तिला विचारित नाही, मला सगळे विचारते ना, सगळं माझ्या हातात आहे.
मग तू तर तिच्यात घालून बसेल.
हा ना,
नीट सांगतो का? सांग नीट, नीट सांग, नाही तर बाई एका दुःखीत खाली बसेल. सांग.
बाई तुला गच्च सोड.
हा
पहिल्यांदा घातलं,
लय गोड वाटलं बाई,
हे काय लावलंय? पहिल्यांदा घातलं नाही गोड
पहिल्यांदा घातलं
बाई बाई लय गोड वाटलं.
नाही का? डोघ पागल झाले तुम्ही, पागल पागल दवाखान्यात न्यायचे कामाचे.
काय बरं मी काय तो तेव्हा काढ आणि हिला घालतो.
नाही नाही मी नाही देणार.
म्हणजे समजा
नाही नाही
तुमची अपेक्षा घालायची तिचं काय तिचं काढ.
हा बाय नीट बोलायचंय का नाही? काय घातलं मला पहिले सांग, काय घातलं पहिले सांग.
बरं मी काय मी काय एक दिवस तू वापरू पाय.
काय
नाही नाही मी नाही देणार.
नीट सांगायचंय का? ए सांग म्हणजे काय
अगं बाई तिचा बर्थडे होता आणि मी काय रात्री घरी नव्हतो.
मग?
हो
मग तिनं मला सांगितलं मला बर्थडेला काहीतरी घेऊन ये.
हा
हम्म
मग आणलं घातलं ये गाड्या.
काय हे
केवढं भारी.
आप हे नव्हते म्हणत तुम्ही, तुम्ही
मग
मग हे
दुसरंच काहीतरी बोलत होते.
नाही ना म्या घा
हेच घड्याळ मी पहिल्यांदा घातलं, मी माझ्या हातात कधी पाहिलं का असलो?
नाही
मी हिला घातलं तिला लई
मग गोड वाटलं.
अगं मग आज सांगायचं ना का शिरपतराव तुम्ही मला घड्याळ आणलं ते लय भारी आहे का काही, असं काहीच नाही.
तसं तुम्ही अडीच हजाराचं अडीच हजाराचं
ते घड्याळच आहे ना, मग तुम्ही रस्त्यावर देऊ शकता ना,
कोणी पाहिलं तर मग म्हणून
सासूबाई बाई ती
म्हणून घरात नेऊन घात.
कोणी पाहिलं
हा घरात ना घातलं. बाई तुम्ही बाई तुम्ही कधी घालेली?
तुमच्या या- यांच्या हातात आहे, पहिल्यांदा घातलं का?
मग लय दिवसाचे लग्न झाले तेव्हा लग्नात येईल.
यांच्या न- तुमच्या नवऱ्याने घेतलं का हे?
हा
मी नवरा घालेली ना तसं नाही आता हिचा आता हिचा नवरा
हा माझ्या नवऱ्याने घालेलं नाही ना म्हणून याने घातलं.
अगं मग किती सोपं आहे ना का मानावर मला अजून गिफ्ट नाही दिलं घड्याळ, तुम्ही दिलं लय भारी वाटलं, असं काहीतरी म्हणायचं ना.
किती खुश होईल.
मग तेच म्हणते ना, लय भारी वाटलं.
मग तेच आहे ना आता तू ऐकायच्याच तिथेच नाही
मला नाही पटलं पण हे असं तुमचं बोलणं.
काय
अहो सरळ सोपं आहे असून तुम्ही एवढे वाकडे तिकडेच घुसत आहे.
हो
नाही ना आम्ही नाही बाई तू वाकडेच घुसली.
मी नाही घुसले.
बरं आमच्या आम्ही घालतो तुम्हाला काय डुकं बाज काम होतो.
अहो ते ऐकायला एवढं बेकार वाटत होतं, लय लय गोड वाटलं, लय गोड वाटलं, म्हणून मी रस्त्याने चालता ते काका होते कुठे गेले काय माहिती.
ते गेले डब्याला.
हा
माहित झालं ना आता, कोण सांगू नका तुम्ही.
मी कायला सांगू कोणाला, मला काही घेणं नाही.
हम्म. माझा सासरा आलाय, मी जाते इकडं, मी घरी जाते, मी घरी जाते.
नाही होऊ दे ना, माहिती होऊ दे ना आता.
सांगितले सासऱ्याला तुझ्या सुनाचं घातलं ना सांग सासऱ्याला.
म्हणजे नाही बाई, मी कायला कोणाला सांगू, तिच्या घरात भांडणं लागल ना ते.
बाई एक काम कर आता आडावाडा करू नको. तुला लागले तुला घाली मी पण असं काय बोलू जाऊ नको माणसामध्ये.
हो पण तुम्हाला गिफ्ट द्यायचं तुम्ही घरी नेऊन देऊ शकता ना,
नाही ना तिचा नवरा लई शोचो खोर आहे.
तुमची बायको जाऊ द्यायचं, हे तो बर्थडे गिफ्ट घे, बायको जाऊ द्यायचं.
ती कोण आहे माहिती का?
कोण
मी मानलेली साऊथ ये गुरुबाई.
मग गुरुबहिणीचं काय भे, तुम्हाला घरी नेऊन द्यायचं.
नाही नाही ते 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 नवरा डोकं सारखं थोडं जाऊ का मग तुम्हाला लागलं तुम्हाला फोन कर तुम्हाला घालीन.
हा नाही नाही जाते की चालेल घालायला येईल आणि त्याला गुरुबहीण मानायला मग बर्थडे गिफ्ट घ्यायचं, घरी नेऊन द्यायचं, सांगायचं म्हणजे तिला नव्हतीच घड्याळ तर नेऊन द्यायची ना. ती बी बोलते का पहिल्यांदा घातलं लय भारी वाटलं, असं नाही बोलायचं ना, सरळ सांगायचं.
अवघडच लोक.